चाळीस
पाचशे शेहेचाळीस.
हा
मग एक काय बोलते ना बाई, काना कोपरा माई काढी सर.
काना कोपरा मैं काढू का?
हा
आ गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, गजरे ने ले ली मेरी जान, हाय राम तेरे कुर्बान. पहिला निकाल जलसा मग कुशी करू
तुला ते रातच्या गोष्टी याद होतील मग.
रात्री उजी जलसा जलसा खरंच.
हा मग सध्या दोन लोकांवर राहिले झाला काय
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना कानबुक हरली, शाळा शिकताना कानबुक हरली, विठ्ठल नामा
अ, अ, तू नको धरू दादा, कुत्रांना बच्चांगत वडील ना दादा माझ्या.
हा एवढं तरी बरं खरं की तुला मनीवाली दया आई गई बाई, नाही तर पंढरी येत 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 ना मना वांदा घरी देतात हा काय हा
तू नको धरू बाई ना आतमध्ये काठी बाई का तुला ती देते आबा. बाई माणूस ना चालणं नाजूक राह बाई अवकाशात चालणार जरा चांगल्या दानात. चंद्रभागीच्या तीरी उभा विठ्ठली,
चंद्रभागेच्या तरी उभा मंदिरी.
हा उभा मन उभा मंदिरी तो पहा विठेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुम दुमली पंढरी, दुम दुमली पंढरी पांडुरंग हरी.
ओ बो ओ बो ओ ठोकर लागिरी मायने बो
तुझी बहीण आता कितला का ठोकर लागत रे तुला नाही
बाई नाही कपाची न पोत का ते मत नाही गे.
कपाशी रस्ता तरी गाडा पण आहे ना कपाशी ना.
हा
तुझी बहीण ना फुटक्या चालू बिड्या झाला
ओ बापरे. ओ एक काम कर,
बाई ना तुला काही नाटक काय
हो म्हणे काठी कधी, हो म्हणे काठी कधी,
पंढरपूर
हो म्हणे काठी कधी दे,
तुझी बहीण काय ठेवण जामलं खरं रे.
हो म्हणे काठी दे रे. कधी आहे भाई? वैरा वैरा उतरणार खाले रे. हो बापरे. हो पंढरपुरी घे कसा येतो बा येतो बा.
हा
मंदिर सोडी तुम्ही बाहेर तुला इथं बांधी की करा हो, फुटती ना.
हो मन मन मा येतो बाय.
हा, मग म्हणणार देव कदा इथं बा.
हो मला येतो बाय मंदिर मला चालेल लवकर.
हा तू दूर काही दर्शन करले, गर्दी बोलतीये.
गर्दी आहे हाव रे भो, बाप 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 किती गर्दी भो.
हा मग साडेतीन
अरे हो, तुम्ही ठिकाणी कसं काय बरं तू गर्दी असं.
बाई जाता जाता टायर वाजिला मुर्दम वाजिला ना है का नाही?
हा हा, बरोबर, वारकरी लोक आहेत सर्वांनी. मग मग काय रे
हो एक काम करा मग, गर्दी कम असतो एक काम करू फराय कर
कोणतं? हा चुकला काही का?
पाय पाय इथला साधा जोर लावत लावत गेले का मी?
बापरे, साधा जोर लावतो भाऊ तू. मला चालणारच असो तर सत्यानाश करत चालत तू.
हो हो एक काम कर, जा दुकानवर जा तू.
हो काय कोण तू बापल्या लवकर आहे का? कशाला मला दुकानावर जाय म्हणे.
मग
तू जाय बाय तू.
कोण जाय घरा येडा मी आण द्या मेवाल दुकान कुठे सापडी.
हा विचारे विचारे बरोबर निघतात मग.
आपले पोटले चिमटा देत देत पंढरपूर लोक गेले.
हा
आता तुम्हाला दोन पाचशे नोट देशी गर्दी मग शिकू एखादी चोर बामटानी मला लुटिली का मग का तुम्हाला उपटिलीशी
हा बरोबर. बस तुझी बाई ना निरत तोंडे रुकला निरत तोंडे.
तू लाजी वाटी आणि का अंदेल कस काय सांगू?
हा भाऊ तू आज बस इकडनं साईडला बस जो.
अरे साबुदाणा लई ये, शेंगदाणा लई ये, दोन लिटर दूध लई जो.
हा हा दोन लिटर दूध का बा?
मग साखरू खावाले
सात गुजारा शेंगदाणावर वावणी का?
नाही रे, साखरू खावा मजा येते ना.
असं आहे का?
हा जाय वर. आणि आपली बायको चिंता करू नको.
अय, अय, ना पटाडे पोडाला चावू नको रे.
काय
आपली बायको म्हणायला का झाला?
मग
ते काय काय हिस्सा मग करेल का आपण?
काय आपुलकीपणाचे का तू ना अंगे?
काय आपुलकी?
आई घर कोणा, आई गाडी कोणी, अहो तेच कोणा, आई बायको कोणी?
आपलं आपली आपला तटे नाही चले मपलं मपलं तुपलं तुपलं भाऊ तटे नाही आपुलकी चालत.
जाय तू.
हा.